मित्रांनो, जग खूप झपाट्यानं बदलत आहे. 120 वर्षापूर्वी आपल्याकडे लाईट आली, 50 वर्षापूर्वी आपल्याकडे टेलिफोन आला, 25 वर्षापूर्वी आपल्याकडं छोटा मोबाईल आला, एक 14-15 वर्षापूर्वी आपल्याकडे स्मार्टफोन आला. त्याच पद्धतीनं आपलं जीवनमान सुद्धा खूप झपाट्यानं बदलत आहे. जसं जग बदलतंय त्या पद्धतीनं सगळ्याच गोष्टी बदलत आहे ना, का नाही? आज आपलं खानपून, औषधे, गोळ्या, दवाखाना, जीवनमान, आयुष्य सुद्धा आपलं बदललंय मित्रांनो. 100च आयुष्य आपल्याला देवाने दिलेलं आहे, हे आयुष्य 50 वरती आलेलं आहे. तर याच गोष्टीवरती आज आपण चर्चा करणार आहोत की कमी काळामध्ये किती व्याधी, किती आजार माणसाला जडलेले आहे. तर आज देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा गोष्टी जाणून घेणार आहोत की नुसतं गोळ्या, औषध, डॉक्टरच्या आपली डॉक्टरचा इलाज, ट्रीटमेंट या गोष्टी घेऊनच आपण जगायचं का? आज बीपी, शुगर, दमा, कॅन्सर, हृदयरोग, शुगर, स्त्रियांचे अनेक प्रॉब्लेम, PCOD, अंगदुखी, सांधेदुखी, मणकेदुखी असे असंख्य आजार माणसाला जडलेले. आणि ह्या आजारांना जर घालवायचा असेल तर काय केलं पाहिजे, कशामुळे हे आजार होत आहे, ही गोष्ट आपण अगोदर जाणून घेऊया. आज आपलं <clears throat> चुकीची जीवनशैली, चुकीचे अन्न, शारीरिक हालचाली कमी, तणाव, मानसिक दडपण, टेन्शन, मद्यपान, थंड पाणी म्हणजेच फ्रीजचं, झोपण्याच्या आधी खाणे आणि ताबडतोब झोपणे, योग्य पोषणाचा अभाव. मित्रांनो, आज जे आपण अन्न खातोय हे फास्ट फूड झालंय. आज हरित क्रांती झालेली आहे, पण याच्या पाठीमाग माणसाची अधोगती झालेली आहे. आज हायब्रिड खाऊन ज्याच्यामध्ये कुठलेही पोषण तत्व नाही असं अन्न, पण तेही केमिकल, पेस्टिसाइड, रासायनिक खते, प्रदूषणयुक्त आपण अन्न खातोय. मग सांगा मला, शरीराचं पोषण होईल कसं? आज शरीर पोषणासाठी आपल्याला दररोजचं 5 ग्रॅम प्रोटीन हे शरीराला आवश्यक आहे. त्याचबरोबर calcium, mineral, fibre, iron, B12, vitamin A, B, C, 12, chlorophyll, beta carotene, ग्रॅमोलिनिक, antioxidant, लोह, मॅग्नेशियम, झिंक, आयर्न, कॅल्शियम हे सगळे घटक आपल्याला लागत आहे. मग खरंच आपल्या अन्नातून आपल्याला मिळतं का हो? 5 ग्रॅम प्रोटीन मिळतं का? अदर हे सगळे घटक आपल्याला मिळतात का? मित्रांनो, शरीर पोषणासाठी पाहिजे 90 पोषण तत्व. पण हे जर आपल्याला मिळत नसतील तर शरीराचं पोषण होणार नाही आणि शरीराचं पोषण न झाल्यामुळं अनेक व्याधी आपल्याला कमी दिवसात जडत आहे. मग त्याच्यासाठी आपण डॉक्टरचा आधार घेतोय, घेणंही गरजेचं आहे. मग आपल्याला रेग्युलर गोळ्या, टॅबलेट चालू होता आणि मग त्याचे पुढे जाऊन साईड इफेक्ट होतात.
बरेचसे दुष्परिणाम दिसत आहे, बरीचशी माहिती तुमच्यापर्यंत अशी येते. मग शरीराचं पोषण जर करायचं असेल, बीपी, शुगर, कॅन्सर हे सगळे आजार आपल्याला जर घालवायचे असेल तर आपल्याला योग्य आहार नियोजन करणं गरजेचं आहे. पण योग्य आहार घेणं म्हणजे आपल्याला लगेच खूप प्रोटीनयुक्त खाद्य उपलब्ध होईल असं नाहीये. मग त्याच्यासाठी आपल्याला ॲडिशनल सोर्स घेणं गरजेचं आहे. ॲडिशनल सोर्स काय? तर ॲडिशनल सोर्स आहे आपल्याकडे स्पिरुलिना, का ज्याच्यामध्ये मानवी पोषणासाठी लागणारे 90 पोषण तत्व नॅचरली अवेलेबल आहे. की जे स्पिरुलिना म्हणजे शेवाळ, की जे शेवाळ खाऊन कासव निरोगी पाण्यामध्ये 300-400 वर्ष जगतं. मग आपण 100 वरून 50 वरती आलेलं आहे. मग आपल्याला प्रोटीन पाहिजे, मिनरल, कॅल्शियम या सगळ्या गोष्टी जर पाहिजे आणि हे जर शरीराला दिलं तर तुमचा बीपी जातो, शुगर जातो, ॲनिमिया, रक्ताचे प्रॉब्लेम, नसांचे प्रॉब्लेम, सांधेदुखी, मणक्यातील नसांचे चॉकअप असेल, मेंदूचे प्रॉब्लेम असतील, त्वचेचे प्रॉब्लेम असतील, समजा आपले गुडघे दुखत असतील, असे असंख्य आजार स्पिरुलिना घेतल्यामुळे जाते. आणि आजारही नसेल जर तंदुरुस्त माणसाने घेतलं तर तो अजून जास्त दिवस तंदुरुस्त जगतो. सर्व पोषण तत्वाची खाण म्हणजेच स्पिरुलिना. निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन, जीवन संजीवनी स्पिरुलिना, ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे घटक शरीर पोषणासाठी नॅचरली उपलब्ध आहे. 70%पेक्षा जास्त प्रोटीन त्याच्यामध्ये आहे, मिनरल, कॅल्शियम, लोह, iron, vitamin A, B, C, B12, antioxidant, gamolenic, GLA, phycocyanin असे असंख्य तत्व ज्याच्यामध्ये उपलब्ध आहे. आणि ह्या तत्वांपासून आपल्याला निरोगी जगण्यासाठी 1001% आपल्याला मदत होते. असंख्य शेकडो हजारो लोकांना आपण यातून तंदुरुस्त केलेलं आहे, निरोगी केलेलं आहे. आज निरोगी तंदुरुस्त हे जगताय. बरेचसे टेस्टिमोनियल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, डिस्क्रिप्शन मध्ये बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे. जर तुम्ही बी स्पिरुलिना घेऊन तंदुरुस्त जगण्याचा विचार करत आहात तर कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही कुठूनही असाल भारतातून, काही अडचण नाही. जर हे नैसर्गिक पोषण तुम्हाला पाहिजे असेल, आजारमुक्त जीवन जगायचं असेल, निरोगी जगायचं असेल, ॲलोपॅथिक गोळ्यांपासून साईड इफेक्ट पासून जर वाचायचं असेल तर 100% स्पिरुलिना ही गोष्ट तुमच्या कामाची आहे. दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता, कमेंट करू शकता, कॉल करू शकता. तुम्हाला पैसे टाकण्याची भीती असेल तर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन निवडू शकता. स्पीड पोस्टाचं आपल्याकडं ऑप्शन आहे. त्यामुळे थोडे पैसे वाचवून, 100-500 रुपये वाचवून आपण लखपती करोडपती होणार नाही, पण 100-500 रुपये खर्च करून आपण लाईफ टाईम जास्त दिवस निरोगी जगू शकतो, हे आमचं वचन आहे.
निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना, मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या माणसांपर्यंत पोहोचवा, व्हॉट्सअपला पोहोचवा आणि ही माहिती शेअर करत चला. जर तुम्हाला आजारमुक्त निरोगी जगायचं असेल तर आम्ही तुमच्यासाठी काम करतो. 100% आम्हाला संपर्क करा. व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.